नमस्कार, welcome to the V J show. आज तुमची अशा व्यक्तीशी भेट करून देतोय की ज्यांनी एकदम शून्यापासून सुरुवात केली आणि आज एकदम टॉपवर आहेत. तर माझ्या एकदम फेवरेट आर्टिस्ट आहेत YogitaChavan.
हॅलो, नमस्कार नमस्कार. मी खूप एक्सायटेड आहे. Thank you uncle, इतकं गोड इंट्रोडक्शन तुम्ही दिलं माझं आणि हेच ते मुमेंट्स असतात ज्यासाठी I think आम्ही काम करत असतो. अंकल माझ्या खूप जवळ, त्यांनी लहानाचं मोठं होतं ऍक्च्युली मला पाहिलंय आणि आज ते माझा interview घेत आहेत. सो थोडीशी नर्वस पण आहे मी, पण छान वाटते मला.
नर्वस ऍक्च्युली मी झालोय,
<laughs>
पण अं, खूप छान वाटलं. Thank you very much.
Thank you, thank you,
Welcome welcome to our show. Thank you very much.
thank you.
Yogita, एक कलाकार म्हणून तुझी सुरुवात कशी झाली ते सगळ्यांना सांग आणि लहानपणापासूनच हे होतं की हळूहळू इव्हॉल्व्ह होत गेलं, हे आम्हाला प्लीज एक्सप्लेन कर.
लहानपणी तर ऑफकोर्स काही आयडिया नव्हती मला मोठं होऊन काय करायचं, काहीच आयडिया नव्हती. ऑफकोर्स माझं चाइल्डहुड खूप असं बेसिक नॉर्मल होतं, पण हा डान्सची हौस मला लहानपणापासून होती. मी डान्सिंगमध्ये खूप ऍक्टिव्ह असायचे आणि कॉलेजमध्ये गेल्यावर मग स्टडीजमध्ये इन्व्हॉल्व्ह झाले आणि तेव्हा पण डान्सिंगमध्ये इंटरेस्ट होता. मग हळूहळू मी मी मराठी बाणापासून सुरुवात केली. चौरंग, अशोक हांडेंचा जो चौरंग प्रोडक्शन्सचा मराठी बाणा आहे, तिथून मी डान्सिंग करिअरची सुरुवात केली आणि तिथे पहिल्यांदा मला पैसे मिळायला लागले. I started earning. मग तिथून मला कळलं की ह्या फील्डमध्ये पैसे कमावता येतात. तोपर्यंत काहीच आयडिया नव्हती. मग तिथून हळूहळू बॅकग्राऊंड डान्सिंगकडे मी वळले. सो माझी लाईफ मला तशी घेऊन गेली. काही मी डिसाईड नव्हतं केलं. मी खूप लहान होते तेव्हा, अठरा वीस वर्षांची असेल मी. सो काही असं ठरवलं नव्हतं काय करायचं. जेव्हा डान्सिंग करिअर करत असताना मला रिअलाईज झालं की यात फ्युचर मला करायचं नाहीये. मग मी विचार केला की आपण मागे नाचतो कलाकारांच्या, आपण कलाकारांच्या ठिकाणी नाचू. मग मी ऍक्टिंग वर्कशॉप अटेंड केलं आणि मला त्यात रिअलाईज झालं की okay, I like this acting thing आणि मी एन्जॉय पण करते. मग मी त्यात मी स्वतःला थोडंसं इव्हॉल्व्ह केलं आणि it's a journey actually. खूप त्यात बरंच काही झालंय. मी खूप लांबून ऑडिशन्सला ठाण्यावरून अंधेरीला मी ऍक्टिवावर जायचे. सो ते खूप एक लॉंग जर्नी आहे स्ट्रगलची.
अं, सगळे सगळे वेस्टर्नलाच आहेत.
हो हो आणि मी ठाण्याला राहायचे, सो तो प्रवास करावा लागायचा. मी ठाण्यावर अंधेरीला जायचे, मॉलमध्ये बाईक पार्क करायचे माझी ऍक्टिवा, मग मेकअप करायचे वॉशरूममध्ये आणि मग मी ऑडिशनला जायचे. आणि असे बरेच मग ऑडिशन दिल्यानंतर मग I started getting projects.
तुला तुझं पहिलं काम कसं मिळालं, म्हणजे या जर्नीची सुरुवात कशी झाली, ती आम्हा सगळ्यांना ऐकायचंय. एक्झॅक्ट तो क्षण आठवतोय का?
हो, मी भयंकर लाखो हजारो ऑडिशन दिल्याच्या नंतर मला एक नाटक मिळालं होतं. रासलीला नावाचं नाटक होतं आणि हा मला क्षण आठवतं जेव्हा मला ते नाटक मिळालं, कारण मी खूप तेव्हा स्ट्रगल करत होते. मला थिएटर करायचं होतं, एक चांगलं नाटक करायचं होतं आणि संजय खापरे होते त्या नाटकात. अनिल काकडेंनी दिग्दर्शित दिग्दर्शन केलं होतं त्या नाटकाचं. सो तो एक मुमेंट आठवतो आणि मला माझ्या पहिल्या फिल्मचा मुमेंट आठवतोय. गावठी नावाचा एक चित्रपट केला होता मी आणि मी असेच बरेच ऑडिशन दिले होते आणि मला असं यायचं, सिलेक्ट व्हायचंय, मग ती फिल्म बंद पडायची आणि मला वाटलेलं ह्याचंही तसंच होईल. मी ऑडिशन दिलं आणि त्याला ओके you R selected. आणि माझं झालं की इतक्या इझिली थोडी म्हणे सिलेक्ट होतं, असं थोडी होतं, असं एक वाटायचं, कारण मी खूप वीस एकवीस वर्षांची होते तेव्हा पण मी. आणि ते बोलले ओके you R selected आणि मला विश्वास बसत नव्हता की हे फॅक्ट म्हणजे असं खरं काहीतरी घडतंय. सो मी म्हणते की ओके हा ठीक आहे. मी पैसे वगैरे सांगितले आणि जेव्हा शूटिंगला गेले, मुहूर्त होता, कोल्हापूर कोल्हापुरात होतं ते, आणि जेव्हा मुहूर्त झाला ना तेव्हा मोठमोठे ऍक्टर्स तिथे प्रेझेंट होते. तेव्हा मला वाटलं की ओके सिरियसली काहीतरी चाललंय, <laughs> सिरियसली फिल्म बनणार आहे. आणि मग of course I was very happy आणि छान, खूप मला काय फार यायचं नाही तेव्हा, पण त्या इनोसन्समुळे ते कॅरेक्टर खूप छान फुललं त्या फिल्ममधलं.
तुझ्या भूमिकेची निवड करताना तेव्हा तुझा नैतिक पाया कसा असतो?
खूप असं नाही, कारण प्रत्येक प्लॅटफॉर्मचं ना खूप वेगळं असतं. जसं ओ टी टी प्लॅटफॉर्ममध्ये खूप आजकाल सेन्सर बोर्ड नसल्यामुळे सगळंच म्हणजे ओपनली दाखवतात. सो कॅरेक्टर वाईज ते नाही ठेवू शकत. बट हां, जेव्हा मी टेलिव्हिजन करते तेव्हा I make sure की मी असं अशी कुठली वुमन नाही रिप्रेझेंट करणार जी जी मलाच नाही पटत आहे. फॉर एक्झाम्पल, आता आमच्या एका सिरियलमध्ये मी केली होती, त्यात तिच्यावर हात उचलला जातो, तिला मारतायत. सो मी ते करायला मी नाही म्हटलं होतं की हे मी नाही करणार, because माझं कॅरेक्टर तसं नाहीये आणि मी ह्याला सपोर्ट नाही करत. कारण काय होतं, आयडलाइज करतात जनरली सिरियलमधल्या हिरोईन्सना की अरे हिने हे केलंय ना मग हे बरोबर आहे असं वाटायला लागतं. ऑफकोर्स काही एक समाजातला एक ग्रुप आहे, त्यांना सगळेच इन्फ्लुएन्स होतात अशातला अर्थ नाहीये, पण काही लोक इन्फ्लुएन्स होतात. सो त्यांना तरी असा मेसेज का द्या की बाबा मार खाणं करेक्ट आहे किंवा नवऱ्याने हिरोने मारलंय तर ओके माझं प्रेम आहे त्याच्यावर, नाही, मार खाणं कुठल्याही सिच्युएशनमध्ये रॉंग आहे. सो या काही गोष्टी आहेत तिथे मी ट्राय करते स्टँड घेण्याचं, पण हा फार ते नाही, मला मे बी एका मोठ्या लेवलला पोहोचल्यानंतर ते मला खूप प्रकर्षाने करता येईल. पण हा, मी माझ्या परीने जेवढं जमेल तितकं करते.
प्रत्येक भूमिका काहीतरी मागे सोडून जाते. तुझ्या एखाद्या भूमिकेतून तुला काही शिकायला मिळालं का, ते आम्हा सगळ्यांना सांग.
इम्पॅक्ट जी मी कोल्हापुरात जो मी शो करत होते, जीव माझा गुंतला, तो माझ्या माझा लॉंगेस्ट रनिंग शो तो होता. अडीच वर्ष मी तो शो करत होते. तर इम्पॅक्ट असा एक तर होतो की तुम्ही चौदा तास तेच कॅरेक्टर प्ले करता. मी योगितापेक्षा जास्त मी अंतराच्या कॅरेक्टरमध्ये असायचे, because pack up झाले की मी झोपून जायचंय. सो माझी भाषा तशी झाली होती एकतर कोल्हापूरची, आणि लोकांना अजूनही वाटतं बरेच की मी कोल्हापूरचीच आहे, कारण <laughs> मी त्या भाषेत बोलायचे आणि मी रिअल लाईफ मी त्या भाषेत बोलायला लागले होते. त्या मॅनरिझम हळूहळू येतात आणि त्या कॅरेक्टरमधून शिकायला मला हे मिळालं की ती खूप खूप सेल्फलेस कॅरेक्टर होतं ते. सतत इतरांसाठी जगायचं, इतरांसाठी करायचं, आईसाठी, मग लग्नानंतर नवऱ्यासाठी, मग सासूसाठी. I think तो ते एक ती क्वालिटी आहे अंतराची जी मला आवडेल माझ्यात आणायला, जी मला वाटतं माझ्यात नाहीये फार. मी खूप सेल्फ सेंटर्ड आहे आणि मी अशीच जगत आली आहे. पण अंतरातली ती क्वालिटी मला खूप हवी हवीशी वाटली की, आणि अजूनही मी नाहीये तशी, अजूनही मी तितकी सेल्फलेस अंतरासारखी झाली नाहीये, पण मला आवडेल ती क्वालिटी स्वतःमध्ये आणायला.
पण थोडं पर्सेंटेज येतच ते करून करून कदाचित.
<laughs> काय असं मी जवायला तुम्ही हो म्हटले तर मग मी खरंच सेल्फलेस झाली असं पण होईल असं माहित नाही.
नाही, कारण अंतरा प्रेक्षकांशी खूप जुडला होता आणि म्हणजे आपलीच समजला.
हो हो, प्रेक्षकांनी खूप त्याला डोक्यावर घेतलं होतं. हो,
तर तुला काय वाटतं, म्हणजे अंतराला जे प्रेम मिळालं त्याच्या मागचं खरं कारण काय वाटतं तुझ्या मते?
कारण एकतर ती खूप गर्ल नेक्स्ट डोर होती ती. जशी जशा कोल्हापुरातल्या मुली असतात ना, म्हणजे मला कॅरेक्टर रेफरन्स दिला तेव्हा पण हेच, ती कोल्हापुरातली एक ती साधी मुलगी आहे, ती काय अशी खूप वेगळी असं काही अशी काही नव्हती ती. जशा कोल्हापुरातल्या मुली असतात, जशी त्यांची भाषा असते, जसं त्यांचं राहणीमान असतं, ती ती तशीच होती. आणि ती रिक्षा ड्रायव्हर होती कोल्हापुरातली. आणि कोल्हापुरात खरंच खूप रिक्षा ड्रायव्हर्स आहेत. तिथे रिक्षाचं एक कल्चर आहे वेगळं, रिक्षा सजवण्याचं एक कॉम्पिटिशन होतं तिथे, आणि मी तिथे ते राहून सगळं अनुभवलंय. सो ती त्यांच्यातली एक होती, त्यामुळे ती त्यांना आवडली. आणि जसं तुम्ही ते मॉरल ग्राउंड म्हणालात ना, तशी ती डॅशिंग होती, ती अन्याय सहन करणारी नव्हती. आणि आहेत आजकालच्या मुली अशा ज्या नाही काही सहन करत. सो त्यामुळे त्यांना ती खूप आपल्यातली, आपल्या घरातली एक मुलगी आहे अशी, असं ते लोकांना वाटायला लागलं. त्यामुळे मे बी त्यांनी खूप रिलेट केलं असेल अंतराबरोबर.
मस्त. कधी असं झालं का की तू सेटवर लाईनच विसरलीस आणि नंतर तू तसंच ओढून नेलं आणि कोणाला कळलंच नाही, असा एखादा प्रसंग झालाय का?
बापरे, बऱ्याच झालंय. मला मला सवय आहे, मी एकतर ना म्हणजे माझं पाठांतर खूप चांगलं आहे, पण मी word to word, line to line मी घोकंपट्टी नाही नाही करू शकत मी मी हा हा कारण लेखक पण कसं ना टेलिव्हिजनचे घाईत लिहितात, तर त्यांना कॅरेक्टर हे असं बोलेल का हे त्यांना कधी कधी कळत नाही.
स्वतःच्या स्वतःच्या शब्दामध्ये.
सो ते आम्हाला आमच्या पद्धतीने, आमच्या हिशोबाने ते वेगळं करावंच लागतं. आणि कॅरेक्टर प्ले करताना किंवा एका वेगळ्या मूडमध्ये असताना कुठलंही वाक्य कशाही वेने निघू शकतं. सो मला तर वाटते एट्टी पर्सेंट सीन्स असेच आहेत माझे की, आणि विसरले म्हणून नाही, पण इंटेन्शनली मी बऱ्याचदा स्क्रिप्टच्या पेक्षा काहीतरी वेगळं करून ते केलेलं आहे आणि ते आवडलेलं आहे. म्हणजे जे डिरेक्टर सेट सेटवर असतात त्यांना ते आवडलेलं आहे. So I think maximum scenes तसेच होतं आणि बऱ्याच ऍक्टर्सचे होतात, कोणीच वर्ड टू वर्ड पाठांतर करून करत नाहीत आणि तसं करूही नाही असं मला वाटतं.
हा, रेग्युलर रुटीन कसं आहे? म्हणजे काय होतं की सेलिब्रिटी आणि ऑर्डिनरी लोक यांच्यामध्ये जो बेसिक एक हेअरलाईन फरक आहे तो थोडा सगळ्यांना एक्सप्लेन कर.
डिफरन्स असेल.
डिफरन्स असतो.
ओके ओके जसं मी म्हटलं की मी खूप, कारण ना ऍक्टर्स ना स्वतःच्या बॉडीवर, कारण आमचं बॉडी हे आमचं इन्स्ट्रुमेंट असतं, आम्ही ऍक्टिंगच बॉडी थ्रू करतो.
हा हा ते मॅक्झिमम आम्ही रील्स वगैरे बघतो, सगळे जिम मधनं येत आहेत किंवा जात आहेत.
हो हो जिम ह्यासाठी कारण ऑब्व्हियसली तुम्हाला हेल्थवर तुमच्या लक्ष द्यावं लागतं.
हा, काम कर
एका सर्टन बॉडी शेपमध्ये तुम्ही असाल तर तुम्हाला वेगवेगळे कॅरेक्टर्स करायला करायची संधी मिळते. सो तुम्हाला तुमच्या बॉडी इन्स्ट्रुमेंटवर काम करावं लागतं, तुम्हाला तुमच्या व्हॉइसवर काम करावं लागतं, तुमचे रियाज असतात, व्हॉइस मॉड्युलेशनमध्ये काम करावं लागतं. की बऱ्याच आता मी एक मारिया नावाचं कॅरेक्टर त्यातच प्ले केलं होतं, तिथे मला त्याची हेल्प झाली. परत वेगळा अभ्यास असतो खूप, आम्हाला कॉन्टेंट खूप बघावा लागतो, मूवीज असतील, वेब सिरीज असतील, इंटरनॅशनल जे वर्ल्ड सिनेमा आहे जो ज्या फिल्म फिल्म फेस्टिवलला जातात. आता नॉर्मल माणसं ती फिल्म त्या फिल्म बघत नाहीत आणि ते एन्जॉय ती लोक ते एन्जॉय पण नाही करणार, पण आम्हाला ते बघावं लागतं अभ्यास म्हणून की का ह्या फिल्मला अवॉर्ड मिळालं, का का सिलेक्ट झालं, असं काय आहे याच्यामध्ये, त्यातलं एखादं कुठलं कॅरेक्टर आम्हाला मिळतं जे आम्हाला आमच्या फ्युचरमध्ये वापरता येतं.
का सिलेक्ट झालं का? हा,
सो हा एक अभ्यास असतो. स्वतःच्या चेहऱ्याची, स्किनची भयंकर काळजी घ्यावी लागते, खूप हाय मेंटेनन्स लाईफस्टाईल असतं ऍक्टर्सचं, काहींच नसतं, सगळेच असे नसतात, पण मला वाटतं हाच मेजर डिफरन्स. आणि असे वेगवेगळे कॅरेक्टर्स करून ना थोडं मेंटल हेल्थवरती पण खूप एक लक्ष द्यावं लागतं किंवा द्यावं मी तर म्हणेन रादर. त्या व्यतिरिक्त ऍक्टिंग व्यतिरिक्त सुद्धा एक कला तुम्ही जोपासावी ज्यामध्ये जी खूप हेल्प करते तुम्हाला एका कॅरेक्टरमधून बाहेरून परत दुसऱ्यात जाण्यासाठी. सो बरेच लोक पेंटिंग करतात, काही लोक इन्स्ट्रुमेंट शिकतात, काही लोक सिंगिंग करतात, काही लोक डान्सिंग करतात. सो ती एक वेगळी हॉबी जपणं सुद्धा महत्वाचं आहे.
एखादी एखादी वेगळी हॉबी पाहिजे म्हणजे रिलॅक्स करायला माइंड.
हो, आणि हा ते तुम्हाला रिलॅक्स करण्यासाठी, कारण कधी कधी ना कॅरेक्टरचं इमोशनल बॅगेज घेऊन आपण घरी येतो, जे होतं जर तुम्ही for a very long period of time तुम्ही एखादं कॅरेक्टर प्ले कराल ना तर त्याचं इमोशनल बॅगेज येतं ऍक्टर्सना, खूप पर्सनली घ्यायला लागतात त्या त्या कॅरेक्टरचे प्रॉब्लेम्स ऍक्टर पर्सनली घ्यायला लागतात.
हो हो बरोबर बरोबर. पुरे पुरे घुसतात ऍक्च्युली त्याच्यात, त्यामुळे.
हा, तर ते बॅगेज घेऊन तुम्ही घरी येत असं त्यातून बाहेर निघण्यासाठी तुम्हाला एक एस्केप लागतो.
हा
बरेच लोक ट्रॅव्हल करतात, खूप लांब लांब जाऊन राहतात, बंद करतात सगळा कॉन्टॅक्ट. सो हे प्रत्येकाचे वेगवेगळे वेज आहेत आणि हे मेजरली हे ऍक्टर्स जे मला वाटते की नॉर्मल माणसं करत नसतील.
हा. आता एक मजेशीर रॅपिड राऊंड करूया आपण. चहा पिणारी आहेस की ग्रीन ज्यूस वाली आहेस?
ग्रीन ज्यूस, चहा मी इन जनरल कधीच पित नाही.
अरे, ही छान सवय आहे यांच्यासारखं.
हो, हाच रॅपिड वाटला.
एक मराठी शब्द जो तू नेहमी नेहमी बोलतेस, प्रत्येक ओळीत म्हणा किंवा वेगवेगळ्या जागी तू त्याचा उपयोग.
काहीही असं असं एक असतं आणि काहीही आणि काय काय संबंध हा एक शब्द मी खूप वापरते. म्हणजे असं काय संबंध, म्हणजे असं जर मला असेल की काही काय बोलताय तुम्ही लोक असं असेल तर काय संबंध हा एक शब्द खूप मी
काही जेव्हा शूटिंग किंवा प्रॅक्टिस नसते तर त्या फावल्या वेळात तू काय करतेस, म्हणजे तुला काय पसंत?
हो I think घरी बसून, सोफ्यावर बसून टीव्ही बघणे हा माझा गिल्टी प्लेजर आहे.
जर अभिनयामध्ये आली नसतीस तर तू काय सिलेक्ट केलं असतंस कॅरियरमध्ये, ते सांग.
डान्स क्लास किंवा असं काहीतरी डान्स क्लास मे बी open केला असता किंवा काहीतरी छोटा मोठा स्वतःचा बिझनेस केला असता. बिझनेस I think जास्त मी, कारण मी ऍक्च्युली ऍक्टिंग करण्याच्या आधी माझा ऑप्शन तोच होता, काहीतरी फूड बिझनेस मी केला असता, जो मी कदाचित अजूनही करेन.
<laughs> हा, तो तर आता मल्टी.
हा.
तुझा प्रवास जर एखाद्या गाण्यात मांडायचा असेल, श्रावण क्वीन पासून हिरोईन पर्यंत, तर तर
ओ तर
कोणत कोणतं गाणं तू पसंत करशील?
<laughs> आतापर्यंतचा जो प्रवास आहे ना माझा, तो मला असं वाटतं की बावरा मन देखने चला एक सपना जे गाणं आहे ते, कारण मी जेव्हा श्रावण क्वीन किंवा जेव्हा डान्सिंग करत होते तेव्हा मला अजिबात असं काही वाटलं नव्हतं की मी आयुष्यात जाऊन कधी ऍक्ट्रेस वगैरे होईन. मलाही नाही, माझ्या आयुष्यातल्या लोकांनाही कधी असं वाटलं नव्हतं की मी ऍक्ट्रेस बनेन, कारण मी खूप शांत, खूप शाय, खूप रिझर्व अशी मुलगी होते आणि म्हणजे काहीतरी खूप वेगळं काहीतरी स्वप्न मी बघितलं आणि ते ते झालं खरं. सो ते ते गाणं मला वाटतं जास्त रिलेट करेल.
तुझा आवडता अभिनेता, अभिनेत्री?
<clears throat> बरेच आहेत ऍक्च्युली, पण एक रिसेंट मी सांगेन राधिका आपटे मला भरपूर आवडते, खूप व्हेरायटी आहे तिच्यामध्ये. आणि ऍक्टरमध्ये इरफान खान, अमिताभ बच्चन हे.
अमिताभ बच्चन तर सगळ्यांचा ऑल टाइम फेवरेट.
हा, म्हणून आणि इरफान खान म्हटलं.
प्रकाश झोतातून दूर दुसरी योगिता. आता कॅरियर बद्दल, आवडी निवडी बद्दल तर बरंच काही झालं. आता बघूया एक आगळी वेगळी योगिता. कॅमेरा, फेम, फॉलोअर्स सगळं काढून टाकलं तर योगिता काय?
योगिता काय, मी तर म्हणेन तुम्हाला माहिती आहे योगिता काय आहे. आणि काही नाही, जस्ट नॉर्मल जशी लोक असतात तसेच असतो आम्ही सुद्धा, फक्त आमचं थोडंसं रुटीन वेगळं असतं, पण तेही असं खूप रेग्युलरली फॉलो होतं असं नाहीये. पण हा, मी घेते, मी खूप माझ्या स्किनची, हेल्थची काळजी घेते. म्हणजे मी जरी ऍक्ट्रेस नसते तरी मला वाटते मी ते केलं असतं, कारण मला ते आवडतं. म्हणजे ती तशी
लेडीजमुळे तर एवढे कॉस्मॅटिक्स मार्केट चालतंय, त्यामुळे
हो हो, आणि I think सगळ्याच मुली ते करतात. सो मी एक गर्ल नेक्स्ट डोरच असेल मी, जर हे सगळं माझ्या आयुष्यातून ऍक्टिंग आणि सोशल मीडिया वगैरे काढलं तर. मी ऍक्टर नसते तर मी कदाचित नसते पण सोशल मीडियावर, ते काळाची गरज म्हणून त्यावर राहावं लागतं मला.
तू एवढी प्रसिद्ध झाल्यानंतरही ग्राउंडेड कशी राहिलीस? म्हणजे मित्र मैत्रिणी आणि तुझे रिलेटिव्ह सगळ्यांना तू सांभाळून आहेस आणि ग्राउंडेड राहिलीस, तर त्याच्याबद्दल सगळ्यांना जाणायचं की तू कसं स्वतःला कंट्रोल करते. हिला तर मुलीला तुम्ही बघितलं की तुम्ही भेटायला इटलीला गेलात, तर तर मैत्री तुम्ही खूप सांभाळता, तर हे कसं शक्य झालं की तुम्ही आजही ग्राउंड टच आहात?
हो.
आता तुम्ही बोलताय म्हणून मी मानते की मी ग्राउंडेड आहे, पण I think माझ्या जे जवळपासची लोक आहेत, आपल्या आजूबाजूचं जे सराउंडिंग असतं ना, त्याचा खूप इफेक्ट होतो असं मला वाटतं. आणि मुळात खूप असं काही मला नाही वाटत मी केलं अजून, मे बी प्रॉब्ली पुढे करेन आणि I hope तेव्हाही तितकंच ग्राउंडेड मला राहता येईल. पण हा, माझे जे फ्रेंड्स आहेत, फॅमिली आहे, ते लोक अजूनही मला तसेच ट्रीट करतात जसे ते मला दहा पंधरा वर्षांपूर्वी करत होते. जी बेस्ट फ्रेंड आहे, जी सरांची मुलगी आहे, ती माझी बेस्ट फ्रेंड आहे, त्यामुळे मला हे खूप ऑकवर्ड होते की अंकल समोर असा interview देते मी. पण हा, तिला भेटायला इटलीला गेले होते ते, ती दुसरीकडे कुठे गेले असते तर मी तिथे गेले असते भेटायला.
हा,
सो ते काय नाही, ते नॉर्मल आहे. आणि she is my best friend आणि त्या लोकांमुळेच कुठेतरी मी आज आहे तिथे आहे आणि जसं मला वाटते की मी ग्राउंडेड आहे. पण खूप काही शिकवलं माझ्या आजूबाजूच्या लोकांनी मला, माझ्या फ्रेंड्सनी, माझ्या फॅमिलीने, त्यांच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळेच मी इथपर्यंत आले. मे बी म्हणून त्यांच्यासमोर मी अगदी नॉर्मल असते.
तुझ्या आयुष्यातला असा एक माणूस ज्याने तुला खूप सपोर्ट केला आणि नेहमी पाठीमागे उभा राहिला, अशी व्यक्ती, आणि वेळ आल्यावर आजपर्यंत त्याला माहित नाही की तो एवढा सपोर्टिव्ह तुझ्यासाठी होता, तर असं कोण असलं तर प्लीज सांग.
हे थिंक तसे तर माझे बाबा आहेत, कारण असे बरेच आहेत ऍक्च्युली, पण लाईक टॉप वरती माझे मी बाबा म्हणेन, कारण आईचा सपोर्ट नेहमी असा ना विजिबल होता की हा तू हे कर ते कर.
हा, टॉप टॉप.
मी काही नव्हतं केलं तेव्हा पण ती खूप अशी प्राऊड असायची, खूप प्राऊड फील करायची की अरे माझ्या मुलीने हे केलं. आणि बाबांना बऱ्याचदा माहित नसायचं मी काय करतेय, कळलं तरी त्यांचं की अरे वा छान छान. पण जनरली आपण बघतो की या फील्डमध्ये यायला मुलींना मेजरली फादर कडून एक हे असतं की नाही जायचं या फील्डमध्ये, पण तसं माझ्या बाबांनी कधीच नाही केलं, मला कधी थांबवलं नाही कुठली गोष्ट करायला. हा, त्यांना थोडी भीती वाटायची. मी पहिल्यांदा अब्रॉडला गेले तेव्हा त्यांना खोटं सांगून गेलेले म्हणूनच, कारण ते पाठवणार नाहीत, कारण ते घाबरायचे की अरे लहान आहे मी सगळ्यात घरात, सो त्यांना भीती वाटली असती की नाही जायचं एवढ्या लांब, सो त्यांना सांगितलंच नाही, असं करायचं नसतं, पण मी गेलेलं. पण हा, त्यांचा एक इनविजिबल सपोर्ट नेहमी असतो. त्यांनी कधीच माझं स्वातंत्र्य माझ्याकडून हिरावून नाही घेतलं. मला तितकं स्वातंत्र्य दिलं की मी माझी स्वप्न पूर्ण करू शकेन, आणि तितकेच चांगले संस्कारही दिले की मी त्या स्वातंत्र्याचा चुकीचा फायदा नाही उचलणार. सो त्यांचा खूप चांगला सपोर्ट असतो मला.
मस्त, खूप छान. खूप लोकांनी वर्षानुवर्ष तुझ्याबद्दल छान गोष्टी सांगितल्या असतील, पण असं एखादं वाक्य जे खूप खोलवर मनात जाऊन भिडलं आणि आजही लक्षात आहे,
बापरे.
कोणी तारीफ केलेली किंवा
मला कोणी सांगितलेलं त्यांना आठवत, पण म्हणजे अशीच कुठल्या तरी I guess आईच्या कुठल्या तरी मैत्रिणीने अशी कॉम्प्लिमेंट दिलेली, असं थोडंफार काहीतरी अचीव केलं की तू एकदम विद्यासारखीच आहेस म्हणून. I think ती माझ्यासाठी सगळ्यात मोठी कॉम्प्लिमेंट होती की माझ्या आईसारखी आहे.
योगिता नावामध्येच योग आहे, तर योगिता योगामध्ये किंवा स्पिरिच्युअल खूप लक्ष देते, तर ते काय सगळ्यांना जरा एक्सप्लेन कर.
हो, मी ऍक्च्युली कुठल्याच प्लॅटफॉर्मवर माझी ती बाजू मी फार नाही कधी दाखवली, कारण सगळ्यांना ना आजकाल सवय आहे, म्हणजे म्हणजे सोशल मीडियावर तुम्ही काही टाकलं की त्यांचं त्यांचं ओपिनियन ते देतात आणि मी ती गोष्ट खूप पर्सनल ठेवली आहे, कारण मला असं वाटतं की माझी ती गोष्ट ती माझी माझी आहे. मला नको आहे की लोकांनी त्यावर काही कॉमेंट करावं की ते चुकीचं आहे की बरोबर आहे किंवा जे काही आहे.
ओके, बरोबर.
सो मी त्यावर कधी फार मी नाही मी एक्सप्रेस झाले. पण आहे, मी खूप स्पिरिच्युअल आहे. मी अगदी त्या टोकाला पोचले असं मी नाही म्हणणार, पण ऑब्व्हियसली आपण सगळेच त्या जर्नीमध्ये असतो आणि माहिती आहे पुढे गेले की नाही, पण माझा प्रयत्न असतो स्वतःला काम ठेवण्यासाठी.
बरेच बरेच पुढे गेले.
आणि जसं मी म्हटलं की <clears throat> इतकं आमच्या फील्डमध्ये इतकं कॉम्पिटिशन आहे, इतकी अनसर्टन्टी आहे की तुम्हाला स्वतःला स्टेबल ठेवण्यासाठी सगळ्यांनाच ते करावं लागतं. आणि I think that is the best part, जे तुम्हाला ग्राउंडेड पण ठेवतं, जे तुम्हाला ह्या सगळ्या स्ट्रेसपासून, कॉम्पिटिशनपासून लांबही ठेवतं. ते तर I think I will recommend की ते सगळ्यांनीच केलं पाहिजे.
मस्त. इंडस्ट्री सर्व्हाइव्ह करायला आहे, तू बरेच वर्ष इकडे आहेस, तुला असं काय वाटतं, काय एनर्जी तुला देतं की तू कंटिन्यू हार न मानता या फील्डमध्ये प्रवास करतेस?
I think मी खूप कमी वयात ना खूप पटकन इंडिपेंडंट झाले. आणि ना मी म्हणजे मी जेव्हा लहान होते तेव्हा मी तेवढी मोठी स्वप्न बघितली नव्हती, कारण लहान होते, माझी केपेबिलिटी मलाच माहीत नव्हती. पण जशी मी हळू मोठी मोठी होत गेले ना तेव्हा मला कळलं की नाही, याहून मोठं काहीतरी करू शकतो. सो ना ती सवय आहे आणि ती माझ्या आईकडून मला आली आहे. आईला माझ्या सवय होती खूप मोठी स्वप्न ती बघायची. आम्ही खूप छोट्या घरात राहायचो, पण तिला तिचं स्वप्न होतं की मोठं घर घ्यायचं. सो ती तिची मोठी स्वप्न बघायची ती जी शक्ती आहे ती आणि माझी विलपावर मला वाटते माझी खूप स्ट्रॉंग आहे की ती मला खचू देत नाही. आणि ती कुठेतरी मॉम डॅडकडून आलेली असते ती, म्हणजे ती मी डेव्हलप पण नाही केली, ती आहे, ती जन्मापासून कुठेतरी आहे. सो ती विलपावर आणि कुठेतरी आई वडिलांनी दाखवलेला तो एक विश्वास असतो आणि आपण स्वतःसाठी जी मोठी स्वप्न बघितलेली असतात ना, म्हणजे कुठेतरी स्वतःलाच स्वतःसाठी ते उभं राहावं लागतं, स्वतःच स्वतःला पुश.
स्वप्न आपल्याला धावायला लावतो, पुश करतो.
हा, आणि आपणच आपल्याला पुश करायचं. आपण वाट बघितली ना की नाही कोणीतरी येईल मोटिवेट करेल मला, तर असं कोणी येत नाही कोणाला मोटिवेट करायला. Of course friends and family असतात, but at the end of the day तुम्हालाच स्वतःला पुश करावं लागतं, कोणावर डिपेंडंट राहून नाही चालत.
या इंडस्ट्रीबद्दल अशी एक गोष्ट जी कुणीच तुम्हाला सांगितली नाही आणि जी तुम्हाला स्वतःच कठीण मार्गाने शोधावी लागली.
दोन आहेत. एक चांगली गोष्ट आहे की म्हणजे खूप एक तर लोकांना असं वाटतं की आमची इंडस्ट्री म्हणजे काहीतरी खूप काहीतरी डेंजरस काहीतरी <laughs> ठिकाण आहे जिथे नाही पाठवायचं मुलींना, तर असं अजिबातच काही नाही आहे. खूप सेफ प्लेस आहे. मला इंडस्ट्रीतली खूप चांगली माणसं भेटलेत आजपर्यंत. कोणी काही चुकीचा फायदा नाही उचलायला गेलं किंवा काही बॅड एक्सपिरियन्स मला खरंच नाही आले कधीच. आणि मी माझा प्रवास एकटीनेच केलेला आहे, माझ्या बरोबर कोणी आई किंवा वडील सेटवर कधी नाही यायचं. सो ते आहे की चांगली इंडस्ट्री आहे. तुम्ही जर व्यवस्थित तुमचे तुम्ही बाउंड्रीज ठेवून चालाल, तुम्ही जर दाखवलं की नाही मी सरळ आहे, तर तुमच्या बरोबर कोणी वाकडं शिरणार नाही. ही चांगली गोष्ट आहे. वाईट गोष्टी पण आहेत बऱ्याच, पण I think त्या सगळीकडेच आहेत. वाईट गोष्ट ही आहे की तुम्हाला खूप ना खूप सोशलाइज करावं लागतं. फक्त टॅलेंट असून काम नाही चालत. हे मला खूप वेळानंतर, खूप एक्सपिरियन्स नंतर रिअलाइज झालं की फक्त टॅलेंटने काही नाही होत.
एक्सपिरियन्स.
इथे तुम्हाला खूप एक्स्ट्रोवर्ट राहावं लागतं. लोकांना भेटा, बोला, त्यांच्या त्यांचे फ्रेंड्स व्हा, मग फ्रेंड्सनाच कामं मिळतात. सो हे खूप आहे. इथे लॉबी सिस्टम बरीच आहे इंडस्ट्रीमध्ये. सो त्यांचे त्यांचे मित्रपरिवार आहेत, त्यांच्या त्यांच्या फिल्म्स बनवतात. सो हे आहे की तुम्हाला खूप सोशलाइज करावं लागतं, जे मी फार नाही करत, पण ते मी हळूहळू स्वतःला त्यात बदलायचा प्रयत्न करते की ओके, जर हे ही जर रियालिटी आहे तर कुठेतरी आपण त्यात मिक्सअप होणं गरजेचं आहे. सो I think ही एक हार्ड रियालिटी मला एक्सपिरियन्सने कळली आहे.
तुझी जर्नी लोकांना खूप इन्स्पायर करते, कारण शून्यापासून हिरोईन पर्यंत तू गेलेली आहेस. मला माहिती आहे तू सुद्धा लोकांकडनं इन्स्पिरेशन घेते, तर असा कोण आहे का ज्याने तुला इन्स्पायर केलं?
माझ्या जवळची म्हणाल तर I think माझी माझी आईच आहे जी इन्स्पायर करते, because ती शिकलेली नव्हती आणि तिने शिक म्हणजे ती शिकलेली नसून सुद्धा तिने मुंबईत जे काही सर्व्हाइव्ह केलंय, चार मुलांना वाढवलं आणि ज्या पद्धतीने, ज्या परिस्थितीत त्यांनी तिने वाढवलंय, खूप छोट्या घरात आम्ही राहायचो, मग मोठ्या ताईचं लग्न, सो जे काही जबाबदाऱ्या तिने पार पाडल्या आणि ज्या पद्धतीने तिने चार मुलांना एवढं मोठं केलं, चांगलं शिकवलं, त्यांना सेटल केलं आणि ज्या परिस्थितीतून तिने आम्हाला मोठं केलं, सो ती तिची जर्नी खूप इन्स्पिरेशनल आहे आणि तीच स्ट्रेंथ कुठेतरी माझ्यात आहे असं मला वाटतं. सो तीच.
अठरा वर्षाच्या योगिताला जर तुला काय मेसेज द्यायचा असेल तर तू काय देशील?
ऍक्च्युली माझ्या एक अठरा वर्षाची जी योगिता होती ना, ती मला असं वाटते खूप खूप इनोसेंट होती ती आणि त्यामुळेच, त्या इनोसन्समुळेच ना, इनोसंट म्हणून बाकी काही नव्हतं तिच्यामध्ये. अठरा वर्षाची जेव्हा मी होते ना तेव्हा ना मी तेवढी ग्रेट ऍक्टर पण नव्हते. माझ्या मी दिसायलाही बऱ्यापैकी ॲव्हरेजच होते, कारण काही सेन्स नव्हता कसे कपडे घालायचे, कसा मेकअप करायचा, कुठे जायचं, काहीच माहित नव्हतं. खूप शाय होती. सो इनफॅक्ट मला तिला सांगेन की तू जशी आहे तशीच राहा. त्या योगिताला या योगिताला बरंच काही सांगायचं असेल की तो जो गेलेला इनोसन्स आहे तो परत आण.
कारण आता जसं जसे आपण ॲडल्टिंग, म्हणजे जसे आपण मोठे होतो ना, तसं तसे आपण जास्त आपले आपल्या फिअर्समध्ये अजून ॲड होत जातो. लहानपणी तेवढे फिअर्स नसतात.
बिंदास असतो.
हा, बिंदास असतो, इनोसंट असतो, एक विश्वास असतो की नाही मी करेन. आणि त्या इनोसन्समुळे बऱ्याच गोष्टी माझ्या आयुष्यात घडल्या असं मला वाटतं. त्यामुळे अठरा वर्षाच्या योगिताला मी हे सांगेन की तू बरोबर आहेस, जे चाललंय मस्त चाललंय, तशीच राहा.
नाही, खूप छान. Thank you very much, कारण छोट्या चॅनलला तुम्ही interview दिली. माझं ॲक्च्युली मी चॅनल चालू केल्यापासून स्वप्न होतं आणि मुलीला सांगायचो एकदा सांग योगिताला एकदा.
<laughs>
तर thank you very much, तुम्ही कन्सिडर केलं.
नाही नाही, thank you, तुम्ही मला इथे बोलावलं.
आणि
आणि मी जनरली इथे फक्त गप्पा टप्पा टाइमपास गेले कितीतरी वर्ष मी इथे आली आहे तुमच्या घरी, पण आज मला असं काहीतरी करायला बोलवलं त्यासाठी
नाही नाही खूप छान. मला असं वाटलं होतं की ही जर्नी तुमची आजपर्यंत लोकांना माहीत नसेल आणि ते मी कव्हर करावं असं माझी इच्छा होती. Thank you very much.
thank you, thank you.
Thank you.